आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक, महिलेचा गळा कापला गेला. मालेगावात प्रशासन बळी जाण्याची वाट बघतंय का? चर्चा. कारवाईत मात्र उदासीनता. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव शहरातील नवनाथनगर संगमेश्वर येथील महिला भावना सागर प्रजापत या त्यांच्या घरातून त्यांच्या सासूबाई यांच्यासोबत दुचाकीवरून जुना आग्रा रोडने मोसमपूलकडे जात असताना देवीच्या मंदिराजवळ नायलॉन मांजाच्या पतंगीमुळे त्यांचा गळा हा चिरला गेला. त्याच अत्यवस्थ अवस्थेत स्थानिक नागरिकांनी सदर महिलेस उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्या गळ्याला जवळपास आठ टाके हे पडले असून त्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन सदर घडलेला प्रकार सांगितला असता तीन दिवस उलटून देखील अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा आमची दखल घेतली गेली नाही असे सदर महिलेच्या परिवाराने सांगितले. याआधी देखील मालेगाव शहरात मालेगाव अप्पर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश हे सुद्धा नायलॉन मांजामुळे जखमी झाल्याची घटना घडली होती. मालेगावात सर्रासपणे नायलॉन मांजाची विक्री सुरू असून त्याबाबतीत होणाऱ्या कारवाईत उदासीनता दिसून आल्याचे समजते. नुकताच नाशिकमध्ये व विविध ठिकाणी नायलॉन मांजामुळे बळी गेल्याच्या घटना ताज्या असतानाच येवला नाशिक या ठिकाणी नायलॉन मांजाच्या मोठ्या कारवाया होत असताना मालेगावात नायलॉन मांजाचा त्यामुळे कोणाचा तरी बळी जाण्याची वाट प्रशासन तर बघत नाही ना, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे.
भगवान प्रजापत. माझी सूनबाई आग्रा रोडने जात होते. त्या चार वाजता, चार सव्वा चारचा वेळ होता. त्या तिथे अपघात झाले. ते लायलॉनचं मांजाने त्यांचा गळा कापलं, आठ टाके आले. तर त्या पोलिसाकडे आम्ही कंप्लेंट केली. पोलिसांनी काय कारवाई केली नाही. दोन पोलीस आले होते तिथे, काय पाहिलं आणि गेलं, परत आले नाही. काय कारवाई घेतली नाही, बघायला पण आलं नाही. प्रकारचा दाखला प्रकरण दाखला झाला नाही.
मी सागर भगवानदास प्रजापत आहे. ही माझी बायको होती. ते आग्रा रोडवरून मोसमपूलकडे जात असताना त्यांना सुमारे चार सव्वा चारच्या दरम्यान त्यांचा नायलॉन मंजाने गळा कापला गेलेला आहे. असे प्रत्येक मृत्यू नाशिकमध्ये, औरंगाबादमध्ये झालेले आहे. तरी आपल्या मालेगावमध्ये असे काय ऑब्जेक्शन उचललं असतात ते मालेगावमध्ये अपघात झालं नसतं. तरी माझी आणि पोलिसांना फोन केल्यानंतरही ते आले, पर त्याच्यावर काही ॲक्शन झालेलं नाही अजून आणि त्यांनी काय ऑप्शन वगैरे काय घेतलेलं नाही आहे. आमची हीच अपील आहे, यापुढं असं काय व्हावं नाही तर प्रशासनाने याचे याच्याकडे ठोर लक्ष द्यावं, हीच माझी विनंती आहे.